मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या नगरसेविका Ritu Tawde हा मराठमोळा चेहरा असेल हे स्पष्ट झालंय. तर शिंदेंच्या शिवसेनेचे संजय घाडी हे उपमहापौरपदी असतील. या दोघांनीही आज अर्ज दाखल केले आणि ही निवडणूक बिनविरोध देखील होणार असल्याचं स्पष्ट झालं. भाजपनं मराठी चेहरा दिल्यानं अपशकून करणार नाही असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील सांगितलं जात आहे. बघूयात.
मुंबईच्या महापौरपदी भाजपच्या Ritu Tawde, उपमहापौरपद शिंदेंच्या शिवसेनेच्या संजय घाडींकडे. महापौर उपमहापौरांची होणार बिनविरोध निवड. मराठी उमेदवारामुळे अपशकून करणार नाही ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका.
नक्कीच आम्ही अपशकून करणार नाही.
मुंबईच्या महापौरपदी कोण, मराठी की अमराठी, हिंदू की मुस्लिम, या सगळ्या चर्चांना अखेर पूर्ण विराम मिळाला. मुंबई महापालिकेमध्ये बहुमतानं सत्तेत आलेल्या भाजप शिवसेना युतीनं अखेर त्यांचे महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार जाहीर केले. घाटकोपरच्या नगरसेविका Ritu Tawde यांचं नाव भाजपनं महापौर पदासाठी निश्चित केलंय, तर उपमहापौर पद 1.25 वर्षांसाठी शिंदे शिवसेनेच्या संजय घाडी यांच्याकडे असेल.
जबाबदारी ही आम्ही सगळेजण मिळूनच घेणार आहोत. महापौर पद त्या ठिकाणी दिलेले आहे, त्याचा मला फार अभिमान आहे. पण महापौर पदाबरोबर मला जबाबदारीचं पण भान आहे आणि या ठिकाणी महापौरपेक्षा मी मुंबईची सेवक म्हणून काम करणार आणि आम्ही सगळेच नगरसेवक सभागृहातले मुंबईकरांचे ट्रस्टी मुंबईसाठी आम्ही त्या ठिकाणी बसलेले आहे. मुंबईचे ज्वलंत आणि मोठे विषय आम्ही या ठिकाणी घेणार आणि ते सॉल्व्ह करणार.
एकनाथ शिंदे साहब ने जो मौका दिया है उसको मैं यहाँ पे सही तरह से प्रशासन को साथ लेकर के काम करूँगा. 70-80% रास्ते सीमेंट कंक्रीट के हुए हैं, बाकी के करना. यहाँ पे एक अच्छा मुंबई शहर में एक दो और अच्छे हॉस्पिटल्स KM के धरती पे होने चाहिए.
दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. घाटकोपर वॉर्ड 132 मधील ज्येष्ठ नगरसेविका Ritu Tawde 2012, 2017, 2025च्या निवडणुकीत विजयी. महापालिकेच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षपदाचा अनुभव, संघटनात्मक अनुभव, सातत्यपूर्ण कामगिरी. Ritu Tawde यांचं माहेर मालवणच्या पेंडूर इथल्या खरारेवाडी या ठिकाणी आहे. तावडेंच्या महापौरपदी निवडीनंतर त्यांच्या गावी आणि त्यांच्या मतदारसंघात आनंद व्यक्त करण्यात येतोय.
आम्हाला खूप अभिमान आहे या गोष्टीचा, पण आचारसंहिता चालू असल्यामुळे आम्ही आनंदोत्सव साजरा करू शकत नाही, हे आमचं दुःख आहे. त्यांच्या मातोश्री जवळजवळ 2 वर्ष झाली ऑफ झाल्या, तेव्हापासून त्यांचं येणं जाणं थोडं कमी आहे, पण रेग्युलर त्यांचा भाऊ महेश, आमचा भाऊ आहे, तो रेग्युलर येणं जाणं चालू असतं त्यांचं. गावाशी चांगली नाळ जोडलेली आहे त्यांची.
अभिमानाची गोष्ट आहे की आमची खरारेवाडीची कन्या मुंबईची महापौर होते, ही आश्चर्यजनक गोष्ट आहे. त्याबद्दल आम्हाला फारच आश्चर्य आहे.
ताई कधी पण गेले ना, हसरा चेहरा, हा तुझा काय प्रॉब्लेम आहे सांग मला, मी आता करून देते. लाडकी बहीण असून दे, फॉर्म भरायचं या काही आपलं काम असून दे, त्या करणारच.
खूप छान काम केलं ताईंनी, म्हणूनच आज इथपर्यंत पोहोचले आहेत. म्हणजे खूप तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून पोहोचून त्यांनी कामं केलेली आहेत. आतापर्यंत जेवढे जेवढे म्हणाल ना, तर महिलांसाठी जे जे काही केलंय ना ताईंनी, ते खूप केलेलं आहे आमच्या विभागामध्ये.
महापौर आणि उपमहापौर पदांसाठी ठाकरेंची शिवसेनाही उमेदवार उभे करणार अशी चर्चा होती, पण भाजपनं मराठमोळा चेहरा दिल्यानं अपशकून करणार नाही असं सांगत किशोरी पेडणेकर यांनी निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं स्पष्ट केलंय. ठाकरे बंधूंचा कट उधळून लावत भाजपनं मराठी, हिंदू, कोकणी, मालवणी महापौर मुंबईला दिल्याचं मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितलंय.
आमची लढाई ही मराठीच्या अस्मितेसाठीच होती, कायम ती करत आलोय, पुढेही करत राहू. आणि मुंबईचं जिथे आता मराठीच महापौर दिलाय तर नक्कीच आम्ही अपशकून करणार नाही. आम्हाला आकड्यांची गणितं मान्य असतात आणि ती मान्य केलेली आहे.
आम्ही मराठी उमेदवार देणारच होतो, यात काही आश्चर्य नाही आहे, पण त्यांनी तशी भावना प्रकट केली असेल तर त्यांचे धन्यवाद. त्यांनी विरोधी पक्ष म्हणून काम करायचे ठरवलंय आणि त्यांनी स्पष्ट केले बा सत्ताधारी पक्षाने मराठी उमेदवार दिलाय त्यामुळे आम्ही अपशकुन करणार नाही. तर मी या बाबींना सकारात्मक पद्धतीने घेतो आणि त्यांनी जर काही भूमिका घेतली असेल तर त्याचं स्वागतही करतो.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मुंबई शहराचा महापौर हा मराठीच होणार, मुंबई शहराचा महापौर हा हिंदूच होणार आणि कदाचित त्यांना दुसरा कोणीतरी वेगळा महापौर हा करायचा होता, त्यामुळे त्यांचं कटकारस्थान हे मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी उधळून लावलेलं आहे आणि मुंबई शहराला हिंदू, मराठी, कोकणी, मालवणी महापौर हा लाभलेला आहे.
तर शिंदेंच्या शिवसेनेचे संजय घाडी यांची उपमहापौरपदी निवड निश्चित झाली आहे. 1988-89 साली भाविसेचे विभाग प्रमुख, 1990-91 साली सिनेट सदस्य, काही काळ मनसेत आणि त्यानंतर पुन्हा शिवसेनेत. 2017 साली शिवसेनेचे नगरसेवक, फुटीनंतर काही काळानंतर शिंदेंकडे, दहिसरच्या वॉर्ड क्रमांक 5 मधून पुन्हा विजयी. मुंबई महापालिका जिंकणाऱ्या भाजप आणि शिवसेनेनं दोन्ही पदांसाठी मराठी चेहरे दिलेत. या दोघांच्या नेतृत्वात आता मुंबई महापालिका पुढच्या काळात वाटचाल करणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.